जुचंद्रचे शिवसेना उबाठाचे विभाग प्रमुख श्री हृदयनाथ भोईर उर्फ साडू यांच्या वाढदिवशी कौतुकांचा वर्षाव. 15 ऑक्टोबर 2025 रोजी शिवसेनेचा बालेकिल्ला अबाधित ठेवणाऱ्या जुचंद्र गावचे कट्टर शिवसैनिक व विभाग प्रमुख सन्माननीय श्री हृदयनाथ भोईर यांचा वाढदिवस शिवसेना जुचंद्र शाखा नायगाव पूर्व येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जुचंद्र गावात 1984 पासून शिवसेना वाढीसाठी आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ला अबाधित ठेवण्यासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व आदरणीय माजी जिल्हा प्रमुख कैलासवासी धर्माजी पाटील आणि माजी वसई तालुका प्रमुख कैलासवासी जगन्नाथ म्हात्रे तांडेल यांच्या पावलांवर पाऊल ठेवून खंबीरपणे बालेकिल्ला सांभाळणारे शिलेदार आणि सर्व पक्षीय लोकांना देखील आपलेसे वाटणारे म्हणून त्यांची ओळख आहे. सन 1984 पासून बाळासाहेबांचा एक कट्टर शिवसैनिक या सर्वोच्च पदापासून शिवसेना शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य, माणिकपूर अर्बन पतपेढीचे संचालक आणि आता शिवसेना विभाग प्रमुख असा तळागाळातील लोकांची सेवा करत हा खडतर प्रवास त्यांनी केला आहे. यावेळी शिवसेनेचे पालघर उपजिल्हाप्रमुख श्री जनार्दन म्हात्रे, वसई जिल्हा सचिव श्री किरण म्हात्रे, लोकसभा संघटक विवेक पाटील, सेना न्याय व विधी विभाग वकील श्री भरत पाटील, वसई तालुका प्रमुख प्रथमेश राऊत, बाफाणे उपविभाग प्रमुख विनोद म्हात्रे, माजी नगरसेविका श्रीमती नीलम म्हात्रे, माजी नगरसेविका सौ अर्चना पाटील, वसई शहर प्रमुख श्री भूपेश राऊत, शहर प्रमुख श्री मंगेश चव्हाण, उपविभाग प्रमुख समाधान निकम, नायगाव शहर महिला संघटक सौ चरणा म्हात्रे, जुचंद्र शिवसेना शाखा प्रमुख श्री मोहन पाटील, चंद्रपाडा शाखा प्रमुख श्री निलेश म्हात्रे, महिला उपविभाग संघटिका दीपाली म्हात्रे, तनुजा पाटील, युवासेना शाखा अधिकारी कुमार शुभम म्हात्रे, शिवसैनिक हिमांशू म्हात्रे, कुमार मयूर म्हात्रे तांडेल, महिला गट संघटिका मालिनी म्हात्रे, दीपाली महाडिक आदी सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पदाधिकारी व सर्व कर्तव्यदक्ष शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक श्री दिलीप पाटील व बहुजन विकास आघाडीचे माजी सभापती श्री कन्हैया भोईर बेटा शेठ यांची विशेष उपस्थिती लाभली आणि हा वाढदिवस मोठ्या उत्साहात, आनंदी आनंद वातावरणात, कौतुकांच्या वर्षावात पार पडला. जुचंद्र येथून मुख्य संपादिका दीप्ती भोगल यांची रिपोर्ट.